चिवची भाजी नाही, चिवची भाजी नाही, त्याला काय म्हणते,
वंडाची.
वंडाची भाजी. जय भीम. मी आज तुम्हाला वंडाची भाजी बनवून दाखवणार आहे. कोणी त्याला वंड म्हणते, कोणी चिव म्हणते, कोणी चिलीची भाजी म्हणतात. मी गावला गेलती ना आठ दिवस.
काय टाकलं आता? जे टाकलं ते.
आता पहिल्यांदा तेल टाकायचं, पहिल्यांदा तेल टाकायचं, हे सगळ्यांनाच माहीत आहे गं बाई.
नाही, बनवायच्या वेळेस सांगा लागते ना मग.
पहिल्यांदा तेल टाकलं,
हं.
तेल तपलं आपलं, मोठ्या वेगात तेल तपत आहे.
आता काय टाकलं?
आता कांदा टाकत आहे. आमची माझी आजी आहे ना, वंड करायची याचे, या भाजीचे असं छान गवत याच्यावर करायची, तुरट्यावर कडबा नसते का त्याच्यावर शिजवायची वंडण. आणि ह्या कडण्या तुरी तुरीचा, या तुरी तुरीच्या कडण्यात मी वंडाची भाजी करत आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही काढलं ना. मी गावी गेलती माहेरी, चौदा तारखेला माहेरी गेलती मी, चौदा एप्रिलला. बाबासाहेब जयंती माझी तिकडेच झाली माहेरी माझ्या. हे आपला कांदा झाला, परतून झाला कांदा, त्याच्यात मी लसण अद्रकचा पेस्ट टाकते. लसण अद्रकचा पेस्ट टाकायचा याच्यात थोडासा, जास्त नाही टाकायचा, थोडासा. खूप जुनी परंपरा आहे, जुने लोक करत होते. माझी आजी आई चिवची भाजी वावरातलीच आणायची. माझ्या बाबाच्या वावर होतं ना, त्या वावरातली भाजी आणायची. माझी आई खूप छान करायची ती, ते चुलीवर बनवायची आम्ही. भा त्याच्यासोबत भाकरी पाहिजे, त्या भाकरीसोबत छान लागते भाजी. थोडंसं आंबा टाकायचा याच्या चवीनुसार, जास्त नाही टाकायचा आंबा. आंबा टाकून जास्त आंबट आंबट चांगली लागत ती भाजी. आता हे झाले आपलं भाजी, कांदा परतून चांगला आणि त्या टाकलं लसण अद्रकचा पेस्ट. त्याच्यात टाकायचं लाल तिखट, दोन चम्मच तिखट टाकलं, अजून थोडंसं किंचित जास्त मीठ टाकायचं त्याच्यात. मीठ किंचित जास्त म्हणजे या याला भाजीला रस्सा नसते ना, तर हे वरून मीठ नाही घेता घेता येत. झाली भाजी. आता कमी आशेर होऊ द्या थोडीशी, याच्यात नसतं कैऱ्या टाकायच्या अशा बारीक केलेल्या कैऱ्या छान होऊ द्यायच्या, म्हणजे भाजी चविष्ट लागते. भाजी मी आता धुवून घेते. हे दोन तीन पाण्यानं भाजी धुवायची. दोन तीन पाण्यानं भाजी धुतली मी स्वच्छ. रात्रीच नेऊन ठेवली भाजी, रात्री नेऊन ठेवून दिली. आता दोन तीन पाण्यानं धुतली चकचक चकचक. धुतल्यानंतर याला चाकू नाही लावायचा, अशीच बारीक करायची हाताने. हाताने बारीक केली ना एकदम चांगली होते, चविष्ट. चाकूचं कसं लोकून जाते आपल्या शरीरात. हे भाजी चांगली होऊ द्यायची अशी. परतून घ्यायची दहा मिनिट, दहा मिनिट नाही पाच मिनिटं झाकण ठेवायचं याच्यावर. नंतर हे कडणं आहे ना याच्यात वरून टाकायचा. वरून टाकल्यानंतर हो थोडंसं द पाच मिनटं होऊ द्यायचा, छान लागते. त्याच्यानंतर मग हा कडणा थोडा झाला, त्याच्यात वरून हळद टाकायची कलर यासाठी. झाली भाजी तयार. हे पाहायला अशी भाजी झाली नाही आहे चिवची भाजी. तर याला पाणी सुटते असं. त्या पाण्यात मग हे कडणं टाकून दे. पाण्यात शिजली भाजी त्याच्यावरून कडणं टाकायचं असा थोडासा.
ह्या कळणावरूनच होऊ द्यायचा छान, याच्या आतमध्ये जाऊन बसते तो. थोडंसं झाकण ठेवायचं. भाजीचा ठसका लागला सुनबाईला. आणि भाजी आपली आता हे भाजी खा खालून फिरवायची. याला कोणी वंडी वंडाची भाजी कर म्हणते. अशी छान वंड करायची माझी आजी तुराट्यावर. कडबा आहे ना, गाई ढोरं खातात ना कडबा, त्या कडब्यावर तुराट्या पाण्यात ठेवायची, गंजात पाणी ठेवायचं, त्याच्यावर तुराट्या ठेवायची ठेवायची त्याच्यावर याचे वंड बनवून आहे ना हे भाजी ठेव करायची. इतकी छान लागत होती खूपच मस्त मोकळी मोकळी भाजी. आता याच्यात टाकायचं हळद, म्हणजे पाण्यानं वाफ वाफ
लय होऊ राहिलं.
आता हे सुटते. आता हे झाली आपली भाजी तयार. हळद टाकली, अशी अशी भाजी फिरवायची. हळद म्हणजे इकडे तिकडे जात नाही.
चम्मचमध्ये दाखवून द्या इकडे.
झाली आपली भाजी तयार. आता हे पाच मिनटं आहे ना भाजी,
अशी दाखव. उजळ.
पाच मिनटात भाजी गॅसवर ठेवायची, गॅसवर होऊ द्यायची.